तालूक्यातील दहिपुरी येथील पाझर तलाव फुटल्याने शंभर एकरावरील पिकाचं मोठं नुकसान. जालन्यातील अंबड तालूक्यातील दहिपुरी येथील पाझर तलाव फुटल्यानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. आज सकाळी हा तलाव फुटला, त्यामुळे परिसरातील जवळपास शंभर एकरावरील शेतकऱ्यांना याचा फटका बसलाय. शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली असून पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुरुवातीला या पाझर तलावाला केवळ एक भगदाड पडलं होतं, मात्र प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्याने दिनांक बुधवारी रोजी चार रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास हा पाझर तलाव फुटलाय. त्यामुळे तलावात साचलेलं कोट्यावधी लिटर पाणी वाया गेलं असून शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान झालंय.
वाढायला दिले बरोबर.
आता लय मोठा भवारा झाला राव ह्यो.
ही आली का?
हम्म. आता लय मोठा झाला बरं का.
मला द्या ना व्हिडिओ शूटिंग काढून.
आता लय खास मोठा झाला बरं हे.
तुम्हाला काय नाही का? हम्म. हम्म, काय?